महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम यांनी सध्या झी चोवीस तासच्या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे झी चोवीस तासच्या कार्यालयामध्ये. सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, काय मागितलंय बाप्पाकडे?
बाप्पाकडे एवढंच मागणं आहे की खरं म्हणजे माझा जो मराठा बांधव आज मुंबईमध्ये जे संघर्ष करतोय तर त्याला कुठेतरी यश मिळावं आणि प्रत्येक मराठा बांधव फक्त देशात नाही, राज्यात नाही, तर पूर्ण दे पूर्ण जगभरामध्ये जे मराठा बांधव आहेत यांच्या पाठीशी मुंबईकरच नाही तर प्रत्येक मराठा बांधव त्यांच्या पाठीशी आहे. आणि आज प्रदूषण नियंत्रणाच्या अध्यक्ष या नात्याने दरवर्षीप्रमाणे सुद्धा यावर्षीसुद्धा आपल्या कार्यालयामध्ये झी चोवीस तासामध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आणि एक चांगलं वातावरण आहे आणि पर्यावरणपूरक गोष्टीवर आपण भर दिलेला आहे, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, एवढंच मी सांगू इच्छितो.
सर, आणखी एक प्रश्न. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ गेली अनेक वर्ष पर्यावरणपूरक गण गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून काम करतंय, कसा प्रतिसाद मिळतोय त्या सगळ्याला?
मला असं वाटतं की हे आपल्या सगळ्यांची ही एवढ्या वर्षांचा जो परिश्रम आहे त्याचं कुठेतरी यश आपल्याला आता कुठेतरी दिसतंय. म्हणजे जे जनजागृती आपण आपल्या माध्यमातून जे केलेली आहे आणि त्याच्यातून लोकांचा जो प्रतिसाद आपल्याला मिळतोय, पर्यावरणपूरक बाप्पाची मूर्ती किंवा पर्यावरणपूरक डेकोरेशनच्या गोष्टी, तो तो प्रतिसाद आपल्याला मिळतोय. पण आपल्याला इथेच थांबून चालणार नाही आणि ह्याही पुढे जाऊन मी म्हणेन की आपल्याला फक्त हे अकरा दिवस का, तीनशे पासष्ट दिवस आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये पर्यावरणपूरक गोष्टी कराव्या लागतील, तरच आपण पुढच्या पिढीला जो डॅमेज आपण केलेला आहे तो रिपेअर करून त्यांना आपण चांगलं जग देऊ शकू.
सर, येत्या काळामध्ये खरं तर अनेक सण येणार आहेत, केवळ गणेशोत्सव नाही तर अनेक सण येणार आहेत आणि त्या सणांकरता प्रदूषण नियंत्रण मंडळ कशा प्रकारे काम करणार आहे?
प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रचाराच्या माध्यमातून, अवेअरनेसच्या माध्यमातून लोकांना हेच सांगणं आहे की पर्यावरणपूरक आणि पारंपरिक गोष्टींनी जर आपण सण साजरा केला तर तो ऑटोमॅटिक पर्यावरणपूरक होऊन जातो. आपण नवीन पद्धती ज्या सुरू केलेल्या आहेत, डी जे असो, जे डेकोरेशनचं जे प्रमाण आहे, मूर्तीची हाईट आहे, या सगळ्या नवीन पद्धती आहेत, या पारंपरिक पद्धती नाही आहेत. म्हणजे लहानपणापासून आपण ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत तर त्याच पद्धतीनं आपण साजरा करायला सुरुवात केला तर ऑटोमॅटिकली पारंपरिक होतील आणि इको फ्रेंडली होतील. आपण कुठेतरी शॉर्टकटच्या गोष्टींनी चाललेलो आहोत आणि शॉर्ट टर्म बघतोय, जर आपण लॉंग टर्मचा विचार करायला गेलो तर इको फ्रेंडली गोष्टी आपोआप होतील. पण पुन्हा सांगेन, फक्त सणापुरतं मर्यादित न राहता आपल्याला तीनशे पासष्ट दिवस या गोष्टी कराव्या लागतील, तरच खरं तर आपलं आणि आमचं आपण जे काही धोरण घेऊन पुढे चालवलं आहे त्याचं यश होईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
सर, मला कोकणासंदर्भातला एक प्रश्न खरं तर विचारायचा आहे. कोकणाला स्वर्ग म्हणतात. आता गेल्या अनेक वर्ष पर्यटकांचा ओढा वाढू लागलेला आहे. पर्यटक जसे वाढले तसे म्हटल्यावर प्रदूषणही वाढत जातं, त्यामुळे कोकणासंदर्भात काही डोक्यात आहे का?
शंभर टक्के. फक्त आपला जो कोकण किनारापट्टा आहे, जसं आपण म्हणत आहे की वर्षानुवर्ष पर्यटक वाढत चाललेले आहेत, पण ह्यासाठी सुद्धा जनजागृती हा एक फार मोठा एक त्याच्यामधला भाग आहे. म्हणजे आज प्लास्टिकची बॉटल ही खरोखरच गरजेची आहे का? प्लास्टिकची पिशवी तर बॅनच आहे, पण तरीसुद्धा लोकं ते घेऊन फिरतात. तर ही जोपर्यंत आपण स्वतःहून तो स्वतःमध्ये बदल करत नाही की मला हिची गरज नाही आहे, मी त्या बद गरजा बदलू शकतो, तर आपल्याला फक्त कोकणात नाही तर पूर्ण राज्यामध्ये ह्याचा आपल्याला फरक जाणवेल. पण नक्कीच कोणामध्ये कोकणामध्ये जे पर्यटक चा प्रमाण वाढलेलं आहे एका दृष्टिकोनातून चांगलं आहे, because मला पाहिजे की माझा युवा हा स्थलांतरित नाही झाला पाहिजे. आज जो माझा कोकणातला युवक आहे हा कुठेतरी मुंबई एम एम आर रिजनमध्ये स्थलांतरित झालेला आहे. कोकण फक्त सणाच्या दिवशी चांगला असतो, बाकी पूर्ण वसाड पडलेलं असतं. तर एक चांगलं आहे, पण हे पर्यटनच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या उपाययोजना मंडळाच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून करायच्या आहेत त्या योजना आपण तिकडे राबवतोय आणि नक्कीच आता ती सुरुवात आहे. आपण आपला कोकणाचा निसर्ग हा कुठेही त्याला डॅमेज होऊ देणार नाही. जसं मुंबई, पुणे, ते आजूबाजू शहरं जशी डॅमेज झालेली आहेत तसं तिकडे डॅमेज होऊ देणार नाही, ह्याची खात्री आम्ही मंडळ म्हणून आणि प्रशासन म्हणून महाराष्ट्र राज्यसुद्धा घेते.
सर, तुम्ही झी चोवीस तासच्या का, का, कार्यालयामध्ये आलात. एक राजकीय प्रश्न तर होणारच आहे. वडील आणि बंधू राज सक्रिय राजकीय नेते आहेत, तुम्ही सक्रिय आहातच, पण काय येत्या काळामध्ये निवडणुका लढवण्याची काही इच्छा?
जर शिंदे साहेबांनी संधी दिली तर नक्कीच आज जनतेची सेवा करणं हे आमच्या परिवाराचं कुठेतरी एक ध्येय आहे आणि मला शिंदे साहेबांनी संधी दिली पर्यावरणाची रक्षा करण्यासाठी, तर सुरुवात माझी चांगली आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद त्याच्या मागे आहे. तर नक्कीच जर शिंदे साहेब संधी देतील तर शंभर टक्के तुम्ही मला राजकारणात सुद्धा पाहाल.
आपण अपेक्षा करूयात की येत्या काळामध्ये आपल्याला Siddhesh Kadam यांच्याकडे आणखी एक नवी जबाबदारी देखील पाहायला मिळेल. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज आलात आणि आमच्याशी बोललात.